मिरज तहसीलदार कार्यालयासमोर युवराज कांबळे यांचे उपोषण सुरू. बनावट दुसरी व्यक्ती उभी करून बोगस हक्क सोडपत्र केल्याचा आरोप. मूळ व्यक्तीऐवजी बनावट दुसरी व्यक्ती उभी करून बोगस हक्क सोडपत्र केलेबद्दल संबंधित व्यक्ती आणि अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी युवराज तम्मा कांबळे यांनी मिरज तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर दस्त खरेदी विक्री कार्यालयाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले आहे. दिनांक 22 जानेवारी 2010 रोजी हक्क सोडपत्र दस्त क्रमांक 318/2010 मध्ये क्रमांक 4च्या व्यक्तीऐवजी दुसरी व्यक्ती उभी करून रजिस्टर हक्क सोडपत्र दस्त करण्यात आलं आहे. याबाबत त्यांनी 29 मे 2023 जिल्हाधिकारी आणि मुद्रांक जिल्हाधिकारी यांना तक्रार केली होती. मात्र याबाबत कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे त्यांनी सोमवारपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
सुभाष तम्मा कांबळे, राहणार सुभाषनगर. 2010 साली मिरज तहसीलदार ऑफिसमधील रजिस्टर खरेदी विक्री कार्यालयात एक हक्कसोडपत्र झालेलं आहे. सदर हक्कसोडपत्र काढून पाहिले असता सदर हक्कसोडपत्र हे बोगस झालेले आहे असे दिसून येते. तथापि 4 नंबरची व्यक्ती जी हक्कसोडपत्र देणार आहे त्या नावावर दुसरीच व्यक्ती उभा केलेली आहे, परंतु सदर दस्तामध्ये त्या व्यक्तीचा कोणताही ओळखपत्र घेतलेलं दिसून येत नाही किंवा त्या दस्तामध्ये त्या व्यक्तीची सही किंवा अंगठासुद्धा घेतलेली रजिस्ट्रारने दिसून येत नाही. त्याच्यामुळे आजपर्यंत ह्या खरेदी विक्री कार्यालयाचा गेली 4 वर्ष मी पाठलाग करतो आहे, तरीसुद्धा त्यांनी मला दाद देत नाहीत. त्या अनुषंगाने त्याच्या निषेधार्थ म्हणून मी दिनांक 24 मार्चपासून आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. माझी मागणी अशी आहे की पहिल्यांदा त्या रजिस्टरवर यांनी नोटीस इश्यू केली नाही किंवा अन्य कोणतीही कायदेशीर कारवाई केलेली दिसून येत नाही. तथापि मी त्यांना सांगितलेलं आहे की सदर रजिस्टर ज्यांनी दस्त पारित केलेला आहे त्या रजिस्टरवर कारवाई करून संबंधित दस्तामध्ये जी उभारलेली व्यक्ती आहे तिच्यावर बी कायदेशीर कारवाई करावी. तसेच सदर रजिस्ट्रारचे पेन्शन खातं गोठवून त्याचे मालमत्तेवर महाराष्ट्र शासनाचा टाच लावून सदरचा शेती उतारा देऊन त्याची खातेनिहाय चौकशी व्हावी, हीच माझी मागणी आहे.